ज्ञानेश्वरी वाचताना समजलेला भाव असा की आयुष्यात कुणावर फार काळ जास्त रुसू नका, राग धरू नका. रागवावं, भांडावं आणि जमेल तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो बाकीचा विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघारी कुणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्यांनी पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वस्थची, आपल्या मनाच्या स्वस्थयाची विचार करावा. अहंकाराची वात विझवण्याचा मजा ज्याला कळाला तोच या जीवनात खरा सुखी झाला.